अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजपासून नवरात्रीच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आज घटस्थापनेची पहिली माळ आहे. तर बघा, पहिल्या माळेला आपल्याला काय करायचं आहे काय नाही या संदर्भातले सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, त्यामुळे तुम्ही चॅनलवरती पाहिला नसाल तर नक्की जाऊन पाहू शकता. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापनेची तयारी जोरात सुरू असेल. प्रत्येकाच्या घरामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं असेल, कारण देवी माता आपल्या घरामध्ये जेव्हा येते तेव्हा बघा फक्त 9 दिवसांसाठी येत नाही, तर कायमच ती आपल्या घरामध्ये वास्तव्य करीत असते. आणि जर देवी मातेचे वास्तव्य आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहावं आणि तिचा आशीर्वाद आपल्या कुळावरती कायमस्वरूपी राहावा असं जर आपल्याला वाटत असेल तर या 9 दिवसांमध्ये आपल्याला काही उपाय करायचे असतात, काही सेवा देखील करायची असतात. आता सेवा म्हटलं तर बघा प्रामुख्याने येते ती दुर्गा सप्तशतीची सेवा. त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ बघा आपल्याला करायचे आहेत. आता या 9 दिवसांमध्ये 14 पाठ केले जातात, पण जर तुम्हाला काही कारणास्तव असं जमलं नाही की मासिक धर्म आला असेल किंवा सुतक असेल, विटाळ असेल, काही असेल, तर बघा मग काय करू शकता की तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत जरी हे पाठ पूर्ण केले तरीसुद्धा चालतील. आणि बघा, तुम्हाला तेव्हाही शक्य झालं नाही तर मग जेव्हा तुम्हाला झेपेल तेवढे पाठ करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कारण बघा, तुम्ही किती पाठ करत आहात याला महत्त्व नसून तुम्ही एक जरी पाठ केला तरीसुद्धा बघा तो अगदी मनापासून केला असेल, आत्मीयतेने केला असेल आणि अगदी मन लावून केला असेल तर ह्या सगळ्या गोष्टी बघा आवर्जून शक्य होतात. जितकी शक्य सेवा होईल ना तितकी तुम्ही मन लावून करण्याचा प्रयत्न करा. देवी मातेचे आशीर्वाद हे नक्कीच तुम्हाला प्राप्त होतील. तसंच बघा आपल्याला छोटे छोटे उपाय देखील करायचे असतात, जेणेकरून बघा आपल्या घरावरती आपल्या कुटुंबावरती देवी मातेचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहावा. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असेच काही छोटेसे उपाय जाणून घेणार आहोत जे की बघा लवंगाच्या संबंधित असणार आहेत. आता लवंग म्हटले तर बघा माता लक्ष्मीला, माता देवीला अतिशय प्रिय असतात. तुम्ही जेव्हा कधी बघा देवीच्या मंदिरात जाल तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत असेल की देवी मातेच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ असते, तशीच लवंगाची देखील माळ असते. लवंग म्हटलं तर बघा जो देवीला विडा आवडतो, ज्याला आपण तांबूल म्हणतो, हा विड्यामधला एक प्रमुख घटक आहे. त्यामुळे लवंग ही देवी मातेला अतिशय प्रिय आहे. आणि या लवंगाचे जर उपाय आपण या 9 दिवसांमध्ये केले तर लक्ष्मी मातेची, आपल्या कुलदेवतेची आपल्या घरावरती, कुटुंबावरती आशीर्वाद राहील आणि आपल्या घरातील सर्व अडचणी समस्या सुटण्यासाठी मदत होईल. तर बघा, आर्थिक अडचणी असू द्या, सांसारिक अडचणी असू द्या किंवा आरोग्याच्या संबंधित काही अडचणी असतील, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, जे काही असणार आहे ते या उपायाने नष्ट होण्यासाठी मदत होणार आहे. बघा, तुमच्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी तुमचे कष्ट देखील तितकेच प्रामाणिकपणे असायला हवेत. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करतो तेव्हाच त्या ठिकाणी बघा आपल्याला परिणाम पाहायला मिळतो. खूप प्रयत्न करूनही जर बघा आपल्याला समाधान मिळत नसेल तर मग आपल्याला हे उपाय करणं गरजेचं असतं. सगळ्यात पहिला उपाय बघा, तुम्हाला 3 लवंगा घ्यायच्या आहेत, 3 कापूर घ्यायचे आहेत आणि 3 विलायची घ्यायची आहेत. कापूर मिळाला तर बघा तुम्हाला कापूर जो घ्यायचा आहे तो तुम्ही या ठिकाणी भीमसेनी कापूर घेण्याचा प्रयत्न करा आणि जर नाही मिळाला तर साधा कापूर देखील घेतला तरीसुद्धा चालेल. आणि बघा, या तिन्ही गोष्टी घ्यायच्या आहेत.
आणि त्या आपल्या उंबरठ्यावरती किंवा देवासमोर तुम्हाला जाळायच्यात. आता ह्या जाळताना बघा जेव्हा त्याचा धूर व्हायला सुरुवात होईल तेव्हा हा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. असं केल्याने आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होऊन आपल्या घरातील वातावरण जे आहे ते सकारात्मक पॉझिटिव्ह होण्यास मदत होते. त्याचबरोबर सुखसमृद्धी आपल्या घरामध्ये नांदते. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो बघा आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आहे. बघा आपल्या घरामध्ये सतत जे आजारपण असतं ते दूर होण्यासाठी दररोज तुम्हाला या 9 दिवसांमध्ये, या व्यतिरिक्त बघा 9 दिवसानंतरही बघा जरी तुम्ही हे रोज केलं, कमीत कमी बघा मंगळवार आणि शुक्रवार जरी केलं तरी तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या कमी होण्यासाठी मदत होईल आणि आजारपण देखील कमी होण्यासाठी मदत होईल. तर एक छोटीशी तुम्हाला मातीची पणती घ्यायची आहे आणि त्या पणतीमध्ये तुम्हाला कापराची 1 ते 2 वडी पेटवायची आहेत, प्रज्वलित करायचे आणि 1-2 लवंगा टाकायचे आहेत आणि हे किचनमध्ये तुम्हाला जाळायचं आहे. जेव्हा बघा आपला स्वयंपाक होतो, जेवण वगैरे झाल्यानंतर भांडी स्वच्छ धुतो, किचन स्वच्छ करतो, त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. खरकटी भांडी बघा बेसिनमध्ये तुम्ही तसंच ठेवून हा उपाय करू नका. आपलं किचन बघा नेहमी आवरायचं असतं, रात्रीचं जेवण झाल्यानंतर आवरत असतो, त्यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ही एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. बघा आपण किचनमध्ये हा उपाय करत आहोत तर बघा सिलेंडरचं बटन वगैरे आपल्याला व्यवस्थित बंद करूनच हा उपाय करायचा आहे. फार तर ते बघा 5 ते 10 मिनिटं या उपायासाठी लागणार, जास्त वेळ लागणार नाही. तरीसुद्धा बघा ह्या उपाय करताना आपल्याला सिलेंडरचे रेग्युलेटर वगैरे जे आहे ते बंद करूनच हा जो उपाय आहे तो करायचा आहे. ही काळजी मात्र तुम्हाला हा उपाय करताना घ्यायचा आहे. त्यानंतर बघा पैसा येतो, पण तो जर पैसा आला तरी त्या काही ना काही कारणानिमित्त खर्च होतो. त्यासाठी हा पुढचा उपाय आहे. 5 कापराच्या वड्या यासाठी घ्यायच्या आहेत आणि 5 लवंगासुद्धा यासाठी तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या माता लक्ष्मीसमोर किंवा बघा तुमची जी काही कुलदेवी असेल तिच्यासमोर ठेवायच्या आहे, तिच्या चरणांचा स्पर्श करायचा आहे. आणि बघा नवरात्रीमध्ये आपण देवीला बघा एकदा बसवलं की स्पर्श करत नाही, तर मग ते लांबूनच बघा आपण त्या ठिकाणी ठेवून देऊ शकतो किंवा मग दिवसभरसुद्धा ठेवू शकतो. आणि संध्याकाळच्या वेळेस किंवा दुसऱ्या दिवशी ते उचलून एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल तर बघा त्या गल्ल्यामध्ये तुम्ही हे ठेवलं तरीसुद्धा चालेल. याने तुमच्या आर्थिक अडचणी, कर्जाच्या समस्या सुटण्यासाठी मदत होईल. त्यानंतरचा पुढचा जो काही उपाय आहे तो बघा तुमच्या इच्छापूर्तीसाठी आहे. इच्छापूर्तीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, 2 विड्याची पानं घ्यायची आहेत. 2 विड्याची पानं घेतल्यानंतर सोबत 1 रुपयाचं नाणं देखील घ्यायचं आहे, 1 सुपारी घ्यायचं आहे, 2 लवंगा घ्यायच्या आहेत. आणि ही जी बघा सगळं साहित्य आहे ते आपल्याला एखाद्या देवीच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. आणि हा उपाय बघा तुम्ही घरी देखील करू नका, मंदिरातच हा जाऊन उपाय तुम्हाला करायचा आहे. तिथे गेल्यानंतर बघा 2 विड्याची पानं ठेवायची आहेत आणि जे देठ असेल ते तुम्हाला देवीकडे येईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि जो पुढचा भाग आहे तो आपल्याकडे येईल अशा पद्धतीने तो ठेवायचा आहे. त्यावरती 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, ती सुपारी ठेवायची आहे आणि 2 लवंगा ठेवायच्या आहेत. याला बघा स्पर्श करून तुमची जी इच्छा आहे ती मनोभावे देवीला सांगायची आहे. त्या ठिकाणी एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि श्री सूक्त तुम्हाला म्हणायचं आहे. त्यासोबतच बघा एखादा जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा मंत्र माहिती असेल तो मंत्रसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी एक माळ जप करू शकता.
त्यानंतर बघा या तिन्ही सेवा करायच्या करा, नाहीतर बघा तिन्हीपैकी कुठलीही एक सेवा केली तरीसुद्धा चालेल. बघा त्या ठिकाणी बघा त्याच ठिकाणी तुम्हाला हे जे आहे ना ते वाहून यायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी बघा पुढचा उपाय आहे तो मी तुम्हाला सांगते आणि तोही लक्ष्मी प्राप्तीसाठीच आहे. कर्जाची समस्या आहे सुटावी यासाठी बघा आपल्याला 11 लवंगा घ्यायच्या आहेत. पण ह्या 11 लवंगा घेतल्यानंतर एक लवंग हातावर घेऊन आपल्याला एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि ती लवंग बघा लक्ष्मी मातेला अर्पण करायचे. असं करता करता एक एक लवंग म्हणजे 11 वेळेस बघा 11 लवंग घ्यायचे आहेत आणि 11 वेळेस महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा परत एकदा 11 लवंग ठेवून एकदाच अष्टक म्हणायचं नाही, नाही तर बघा एक एक लवंग घ्यायची आणि एकदा महालक्ष्मी अष्टकम प्रत्येक वेळी बघा 11 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम हे म्हणायचं आहे आणि लवंगा अर्पण करत जायच्यात. अशा पद्धतीने बघा 11 वेळेस तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि ह्या सगळ्या लवंगा बघा लक्ष्मी मातेला किंवा तुमची जी कुलदेवी आहे तिच्यासमोर तुम्ही अर्पण करायचे आहेत. आता हे अर्पण केलेल्या लवंगांचं काय करायचं आहे तर बघा दुसऱ्या दिवशी ह्या लवंगा उचलून घ्यायच्या आणि तुम्हाला जर बघा तुमच्या पाकिटात पर्समध्ये ठेवायचे असतील, तुमच्या गल्ल्यामध्ये ठेवायचे असतील तर तुम्ही ठेवू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. हे बघा कधी बदलायचं मी तुम्हाला सांगते. बघा हे तुम्ही कुठल्या तरी एखाद्या शुक्रवारी काढून घेऊ शकतात आणि त्या लवंगा बघा तुम्ही प्रसाद म्हणून देखील खाऊ शकतात. फक्त ह्या बघा लवंगा तुम्ही भाजी बनवायला वापरू नका, मांसाहारी जेवण वगैरे बनवायचं नाही आहे आणि काहीतरी गोडाचा पदार्थ वगैरे तुम्ही बनवत असाल, शिरा असेल काय असेल त्याच्यामध्ये किंवा चहासाठी तुम्ही हे जे आहे ना ते वापरू शकता. फक्त तिखटाचे पदार्थ बनवायला हे जे लवंग आहेत ते वापरायचे. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो बघा तुम्ही एका महत्त्वाच्या कामाला जात असताना आवर्जून एक लवंग आहे ना ती तोंडात ठेवायची. जर तुमची कुठलीही महत्त्वाची बोलणी असेल, मग ती विवाहाची असेल किंवा जमिनी संबंधित कुठला व्यवहार असेल, कुठला इंटरव्ह्यू असेल, कुठल्याही महत्त्वाच्या कामाला तुम्ही जात असताना एक लवंग तुम्हाला तोंडात ठेवायची आहे. जोपर्यंत तुमचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ती तोंडातच ठेवायची आहे आणि खाऊन घ्यायची नाही ही काळजी घ्यायची आहे. 100% बघा तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश प्राप्ती होईल. त्यानंतर बघा लक्ष्मी मातेला जसं कुमकुम अर्चन करत असतो तसंच बघा लवंग अर्चन देखील केलं जातं. एक एक लवंग अर्पण करायची आणि ओम श्री महालक्ष्मी नमः असं म्हणायचं. त्यानंतर बघा ह्या सगळ्या लवंगा घेऊन एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये अर्पण करून यायच्या. याने देखील आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर बघा तुमचा व्यवसाय आहे, दुकान आहे आणि तो अगदी ठप्प झालेला असेल तर बघा तुम्हाला 5 लवंगा आणि 5 कवड्या घ्यायच्या आहेत, त्यांची पूजा करायची आहे आणि हे सगळं बघा एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या दुकानामध्ये, व्यवसायाचं ठिकाण असेल, तिजोरी असेल त्या ठिकाणी ठेवायचं आहे. नक्कीच तुमच्या व्यवसायामध्ये वाढ होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर बघा तुमच्या घरामध्ये एखादं लहान मूल असेल, ते फार त्रास देत असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला 2 ते 3 लवंगा जाळायच्या आहेत आणि जाळल्यानंतर त्याची जी राख तयार होणार आहे ती जी राख आहे ती राख ती लहान मुलांच्या कपाळावरती लावायची आहे आणि अगदी चिमूटभर बघा जरी तुम्ही त्याहीपेक्षा कमी तोंडावर ठेवा, तोंडावर सुद्धा ठेवू शकता. यामुळे नक्कीच बघा तुमच्या मुलाला कोणाची दृष्ट लागली असेल तर ती लागलेली दृष्टसुद्धा निघून जाण्यासाठी मदत होणार आहे.
त्यानंतर बघा इच्छापूर्तीसाठी तुम्हाला लवंगाचा अजून एक उपाय करता येईल. तो कसा, तर बघा देवी मातेसमोर तुम्हाला लवंगाची जोडी अर्पण करायची आहे. म्हणजे काय, तर बघा 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि ती जी लवंग असणार आहे त्याला फुल लवंग असलेल्या लवंगा या ठिकाणी घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा या ठिकाणी घ्यायच्या नाहीत, ही काळजी तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे. आणि त्या 2 लवंगा तुम्हाला देवी आईसमोर अर्पण करायच्या आहेत किंवा आणि तुमची जी काही इच्छा आहे ती देवी मातेला सांगायची आहे. बघा हे सलग तुम्ही बघा 40 दिवस केला संकल्पयुक्त तर बघा निश्चितच तुमची जी इच्छा असेल ती 100% पूर्ण होते. पण बघा ह्या ज्या लवंगा आहेत त्या तुम्हाला घरच्या देवीसमोर न ठेवता तुम्हाला ह्या जेव्हा कधी तुमच्या कुलदेवीला जाणार आहात तेव्हा घेऊन जायचे आहेत आणि 40 दिवस त्या तुम्हाला जमा करून ठेवायच्या आहेत. आणि जमा करून ठेवल्यानंतर तुम्ही जेव्हा ज्याही वेळेस देवदर्शनाला जाणार आहात तेव्हा त्या तुम्हाला घेऊन जायच्या आहेत आणि तिथे देवी आईला ह्या लवंगा अर्पण करायच्या आहेत. 90-100% तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर बघा आपल्या घरामध्ये जो मिठाचा डबा असतो किंवा साखरेचा डबा असतो त्यामध्ये सुद्धा आवर्जून 2 ते 3 लवंगा टाकून ठेवायच्या आहेत. एरवी देखील आपण हे ठेवतच असतो. मी माझ्या साखरेच्या डब्यामध्ये 2-3 लवंगा टाकून ठेवलेल्या आहेत. मिठाच्या डब्यामध्ये सुद्धा मी माझ्या घरामध्ये लवंगा टाकून ठेवायच्या आहेत. बघा आता त्याची 2 कारणं आहेत हे ठेवायचे. मिठाच्या बरणीला बघा पाणी सुटत असतं आणि साखरेला देखील कधी कधी ओलावा येत असतो. त्यामुळे जर आपण अशा प्रकारे लवंगा टाकून ठेवल्या तर बघा आता ह्या गोष्टी ज्या आहेत त्या घडत नाही. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे बघा मिठाचा आणि साखरेचा संबंध हा शुक्रग्रहाशी आहे. पांढरा रंग ज्याचा असतो त्याचा संबंध हा शुक्रग्रहाशी येतो आणि शुक्रग्रह म्हटलं तर ऐश्वर्याचा, धन संपत्तीचा कारक आहे. त्यामुळे जर आपण अशा पद्धतीने मिठाच्या आणि साखरेच्या बरणीमध्ये लवंगा ठेवल्या तर शुक्रग्रह जो आहे तो मजबूत होण्यासाठी मदत होते आणि आपली आर्थिक स्थिती देखील मजबूत होते. त्यानंतर पुढचा जो उपाय तो आहे यासाठी समजा बघा तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये खूप निगेटिव्हिटी आहे, अगदी दररोज तुमच्या घरामध्ये वादविवाद क्लेश होत आहेत, क्षुल्लक कारणावरून देखील भांडणं होत आहेत, अगदी टोकालाही भांडणं जात आहेत आणि अशी जर परिस्थिती तुमच्या घरामध्ये असेल तर आवर्जून तुम्ही हा एक उपाय करा. त्यासाठी तुम्हाला बघा एक हवनकुंड घ्यायचा आहे. बघा छोटंसं हवनकुंडसुद्धा ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य भेटतं ना त्या ठिकाणी तुम्हाला ते अगदी सहजपणे मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला ते घेऊन यायचं आहे आणि बघा घरी घेऊन आल्यानंतर आता ते बघा आणल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 कापराच्या वड्या घालायच्या आहेत आणि त्यासोबतच बघा 21 लवंगा देखील त्यामध्ये घालायच्या आहेत. आता कापूर जर तुम्हाला परत परत टाकावा असं वाटलं तर नक्कीच तुम्ही टाकू शकतात, पण लवंगा मात्र या उपायासाठी तुम्हाला 21च घ्यायच्या आहेत हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि हा जो धूर आहे तो दररोज तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आता ही कृती बघा तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये करायचीच आहे आणि हे करत असताना देवी मातेचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. फक्त ओम कुलदेवताय नमः असं जरी म्हटलं तरी सुद्धा चालेल. 9 दिवस तुम्ही हे करून बघा. बघा अगदीच तुम्ही हा व्हिडिओ जेव्हापासून कधीपासून बघत आहात ना तेव्हापासून जर या सेवेला तुम्ही सुरुवात केली तरीसुद्धा चालेल. कारण बघा या नवरात्रीमध्ये तुम्ही हा छोटासा उपाय नक्की करा. अगदी गंभीर जरी परिस्थिती तुमच्या घरामध्ये असेल तरी त्यापासून नक्कीच सुटका होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. तर बघा या 9 दिवसांमध्ये बघा लवंगाचे हे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. लवंग बघा जशी आपली खाण्याची चव वाढवते ना तशीच ती लवंग आपल्या जीवनाची देखील चव वाढवू शकते. फक्त त्याचा वापर जो आहे ना तो आपल्याला योग्य पद्धतीने करता यायला पाहिजे. कुठलेही उपाय करत असताना बघा आपलं चांगलं व्हावं या हेतूनेच हा उपाय करायचा असतो. कोणाचं तरी नुकसान व्हावं, कुणाचं तरी वाईट व्हावं या हेतूने आपल्याला हे उपाय करायचे नसतात. असे केल्यास बघा आपली जी इच्छा असते ती कधीही पूर्ण होत नसते. त्याचबरोबर बघा आपले जे कष्ट असतात ना ते कष्टसुद्धा तितकेच प्रामाणिक असायला हवेत. तर बघा आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही सांगितलेली माहिती बघा 10 गुप्त उपाय मी तुम्हाला सांगितलेले. हे उपाय जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.